आकाशातील तारे, चंद्र जसे तुझ्या तेजापुढे फिके पडावेत, तसे माझे सर्व कर्तृत्व तुझ्या चरणी शून्य आहे. याच भावनेने हजारो भाविक जेव्हा तिच्या चरणाशी लोटांगण घालतात, त्याच वेळी या दैवी शक्तीची प्रचिती भाविकांना येते. अर्थात दक्षिण कोकणचे प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली गावच्या माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव यंदा 6 नोव्हेंबरला होत आहे. सुमारे 500 वर्षांहून अधिक वर्षांची परंपरा लाभलेले हे मंदिर आहे. माऊली केवळ नवसाला नव्हे, तर हाकेलाही धावते. देवीची प्रचिती अनेकांना आहे. त्यामुळे येथे भाविक लोटांगण तुलाभार करण्याचा नवस बोलतात. जत्रे दिवशी रात्री महिला उभ्या राहून संपूर्ण मंदिराभोवती प्रदक्षिणा घालतात. पुरुष भाविक जमिनीवर झोपून लोटांगण घालतात. ही लोटांगणे पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होते. जत्रेच्या दुसऱ्या दिवशी तुलाभार केला जातो. ज्या व्यक्तीविषयी नवस बोलला गेला असेल, त्या व्यक्तीला तराजूच्या एका पारड्यात बसवून दुसऱ्या पारड्यात त्याच्या वजना इतक्या वस्तू घालून त्या देणगी स्वरूपात प्रदान केल्या जातात. हा लोटांगणोत्सव म्हणजे भाविकांसाठी एक पर्वणी असते.